शुभ दुपार माझ्या मैत्रिणींनो, omsai farmerमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आपण बऱ्याच दिवसांनी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. मध्यंतरी आपण ब्लॉग टाकलेले नाहीत, कारण की आम्हाला एक महिनाभर जवळपास सुतकच होतं आणि त्यानंतर आमचे भरपूर काही कामं सुरू झाले. पावसाने तर खूपच फजिती केली होती. त्या पाऊस उघडल्याच्या नंतर आम्ही सोयाबीनचे खळे आणि मकाचे खळे करून घेतलेत आणि आता आपण केलेली आज कांद्याचं रोप टाकण्याला सुरुवात. आपण आहे उन्हाळी कांद्याचं रोप टाकणार आहे. आपला उन्हाळी कांदा अजून विकलेला पण नाही आहे आणि ह्या वर्षी उन्हाळी कांद्याचं काही घटलेलं पण नाही आहे. तरी पण पुन्हा शेतकरी नव्याने उभा राहण्याचा प्रयत्न करत आहे. मागच्या वर्षी जरी भाव भेटला नसेल तर ह्या वर्षी तरी भाव भेटन ह्या आशेने पुन्हा रोप टाकण्याच्या तयारीत आहे. चला तर मग त्याच प्रकारे आपणही केलेली आज रोप टाकण्याला सुरुवात. असं छान असं आपला अर्धा एकर हे बागात रोप टाकणार आहे आपण डाळिंबाच्या बागात. छान इथं उडीद होता, आपण उडदाचं खळं करून घेतलं आणि हे शेत तयार केलं आहे. तर अर्धा एकरमध्ये बागात आता किती रोप पडतंय कांद्याचं बी बघू आपण आता. अशा प्रकारे आहे आपलं हे रान. त्यांनी काल मला कापूस वेचूसपर्यंत पूर्ण रान तयार करून घेतलंय, पूर्ण मेहनत झालेली आहे. अशा प्रकारे आहे आपलं शेत. हे आलेत आपले ओम साहेब पण मदतीला. पेपरवरून आलेत, आताच पेपर संपलेत त्यांचे, आज 2 वाजता संपलाय पेपर. आलेत आता मदत करू लागायला, कारण की मी आजारी असल्यामुळे ते मला मदत करणार आहेत. चला तर मग आपण मदत करू आता. त्यांनी टाकले आपण ते बी स्पंजनी घोळावं लागतं पाठीमागं, म्हणजे मुंग्या वगैरे वेचून नेत नाही, ते मातीत एकत्र करावं लागतं ना. हे बघा, आपण घरगुतीच बी घेतलेलं आहे आपले, आपण घरीच गोट लावले होते कांद्याचे, त्याचं आपले 2.5 पायला बी तयार झालेलं आहे. आता 2.5 पायला म्हणजे मोजले का किती भरलं हो मी?
8.5 किलो.
8.5 किलो मोजल्याच्या नंतर भरलेलं आहे. बघू आपण आता इथं किती किलो बी पडतंय. घरचंच तयार केलेलं बी, छान असे कांदे आहेत आपले घरचे, ओरिजिनल बी आहे सगळं. त्याला आपण औषध लावून अशी प्रक्रिया करून ठेवली होती अगोदर सकाळी. चला तर आपण आता रोप टाकायला सुरुवात करू. छान छान साईज आहे. नाही हो, नाही बरोबर पडत आहे. बघा बरं.
टाकू.
करायचं सगळीकडे इकडचं तिकड करायचं, खोलून करायचं, खोलून खोलून.
हा असं का?
आडवा. हे बघा, आता एक फटकी मी टाकलेली याची रोपाची. बघू उगारल्याच्या नंतर मी कसं टाकलंय तुम्हाला मी दाखवीन. सेपरेट फटके टाकले इथून तिथून मी आता. ओमसाईचे पप्पा तर म्हणते दाट पडलंय, पण काय माहिती आता कसं पडतंय. तिकडं पण दाखव ना, पप्पाकडे दाखव ना.
करू बंद.
नाही, बरोबर आहे. वड वड वड. तो ओमबाया करतोय मदत रोप घोळण्यासाठी. तसंच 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 बाळा. साई, पाण्याची बाटली आण ना भरून एक. कुठून? अरे घरीच जाय ना डायरेक्ट. सोलर चालू आहे तिथं, भरून आण. अरे सोलर चालू, नळाला पाणी ना बाहेर आपल्या हौदाजवळ. हे घेऊन जाय. हे बघा, झालंय आपलं आता रोप टाकून सगळं. आम्ही चाललोय घरी आता. आपल्याला गाई म्हशी शेण ते करायचं आहे. आणि इकडं आमचे ओमसाई आता रान घोळतीत राहिलेलं. किती उरलं रोप? आजुलीभर उरलंय एवढं. ते उद्या आपण वरती राहिलेलं टाकून देणार आहे. अशा प्रकारे टाकलं आहे आम्ही उन्हाळी कांद्याचं रोप. चला तर मग बाय बाय देऊ. संध्याकाळी लाईट आल्याच्यानंतर पाणी यायला आता.